नमस्कार. आज मी तुमका सगळ्यांना दिसतंय एकदम वेगळ्या लुकमध्ये. त्याचं कारण माहिती आहे, कारण आज तुमका मी घेऊन येलोय सावंतवाडीतल्या पीटर इंग्लंडमध्ये. कारण आज सावंतवाडीतल्या पीटर इंग्लंड स्टोअरला सहा वर्ष पूर्ण झाले. त्याच निमित्तान पीटर इंग्लंडने आणले तुमच्यासाठी खास ऑफर. हय असा क्लास, स्टाईल आणि प्रत्येक पावलावर कॉन्फिडन्स. हय तुमका मिळतलं प्रत्येक ओकेजनसाठी pant, shirt, T shirt, trousers, blazers आणि ॲसेसरीज. ग्रँड लॉन्चच्या आनंदात पीटर इंग्लंड दिता हा तुमका एक हजार रुपयाच्या खरेदीवर पाचशे रुपयाची सूट. आणि जर तुम्ही फॅमिली ऑफ जेंटलमॅनसाठी रजिस्टर केलात तर तुमका मिळता वर्षभरासाठी वाउचर बुकलेट. त्याच्यासोबत तुमका मिळता हा कपिल देवने साईन केलेली बॅट आणि एक टी शर्ट सुद्धा. तर मित्रांनो, ही ऑफर असा फक्त आणि फक्त तीन ऑक्टोबर पर्यंत आणि ह्यांच्यानी दहा हजार पेक्षा अधिक लोकांका आतापर्यंत इन्व्हाइट केलेला असा. त्यामुळे तुम्ही पण लवकरात लवकर व्हिजिट करा आपल्या सावंतवाडीतल्या पीटर इंग्लंड शॉपमध्ये.